नुसते वळूचे आहेत का, नुसते शोकिंग सांभाळले त्यांना, बाकी काही नाही, काम नाही, काही नाही, काही खायचं आणि बसायचं, नुसते शोक. कुठली भाया? कुत्रा दिसतोय का? हे माळेगाव चॅम्पियन सलग दोन वर्ष राहिलेला आहे. एक नंबर का? एक नंबर. झडप एकदम तयार. भाया कुठले आहेत? हे बघा वासरू कसलं आहे. देशमुख, देशमुख पिंपळगाव. किती वर्ष, किती दिवसाचा या? साडेचार महिने. बर मित्रांनो, हे साडेचार महिन्याचं वासरू बघा कसं नंबर एक क्वालिटीचं वासरू आहे. बावल्या घ्यायचं का तुला?
किंमत हिशोबाने सांगा ना तर.
काय म्हणतात?
चाळीस हजार.
अ काय किंमत म्हणतो?
चाळीस.
किंमत किंमत
चाळीस सांगितली.
विकायचं नाही का? तर मित्रांनो हे वासरू विकायचं नाही म्हणते. <laughs> आणि हे बघा कसा बसला खांब्या. हो का, इकडं पण एकशे एक वासर आहेत मित्रांनो. <clears throat> हे वासरं कसे आहेत बघा. हे कालवड आहे ही कशी बघा, ही पण कालवड आहे. हा हा आणि इथं जर बघितली ही लाल कंधारी कालवड आहे बघा ही पण.
कुत्र
कुत्रे कसलं मारीन बाबूराव तुम्हाला. तर मित्रांनो इथं एक बघायसारखी आलेली बघा कारवड, इतकी छोटी या तर विचारूच नका. हे पाहू शकता तुम्ही. कुठली भया? हो भया, कहाँ की है? फोटो काढ. नांदेड की है? अरे नको तसं नको बसू. हे बघा किती छोटी या एकदम. वा <laughs> खूप छान आहे मग मित्रांनो दिसायला पण. हे छोटी आहे पण खूप छान आहे. अरे बाबूराव कुठे गेले? अय बाबूराव इकडे या. हुंकर हुटकतान हे इथं कुत्रे आहेत सगळे बारके बारके. तर मित्रांनो हा काही जे पॅन्डल आहे का ह्याच्यामध्ये पूर्ण कुत्रे ह्याच्यामध्ये. काय वळू मामा कुठला आहे? हा देवदान
दात ब केलं का? दात दोन दात.
दोन दाती या.
किती वर्षाचं आहे? किती वर महिने झाले याला? सवय.
दोन वर्ष झाले.
दोन दोन हे दोन वर्षाचा आहे बघा वळू. म्हणजे आवता ह्याला हाणताव का नाही तुम्ही ह्याला? नुसते शोकिंगसाठी मला हे. बर मित्रांनो हे नुसते वळूचे आहेत का, नुसते शोकिंग सांभाळले त्यांना, बाकी काही नाही, काम नाही, काही नाही, काही खायचं आणि बसायचं, नुसते शोकिंगसाठी सांभाळत मामा आहे का नाही?
मामा
नुसते शोकिंग ना. तर हे बघा मित्रांनो दारामध्ये असं एक ना एक तरी पाहिजेच. स्पेशल शोकिंग सांभाळलाय त्यांना. आपले बाबूराव कुठे गेले? आता आपण डायरेक्ट आलो बघा कुत्रे हे मुदुळ हंट. हे तर छोटे छोटे बघा डॅबरा हे कोणतं आहे बिचकुन? हो का, तिथं खरंच खूप छान कुत्रे पण आहेत. अरे मांजरीत का? हो का, मांजरी. हे कोणतं जो आहे आपल्याला काय ह्याची जात काय माहित नाही. अरे चल पुढं. आपण एखाद कुत्र्याच्या पिल्ल्याला आपण किंमत विचारू कशी कशी नाही तर कितीला भेटतंय काय होतंय तर. हे बघा, हे कसला आहे अबो ते मुदुळ हंट ना. हा, हा, हा. बाबा हे ह्या कुत्र्याला जवळ येतं नाही ना कुणाच्या. हे बघा पिल्लू कसं आहे पश्मी महादीचं. आणि त्याची किंमत जे सांगते दहा हजार रुपये सांगायला किंमत एका पिल्याची.
ही कुत्री बघा नंबर एक.
हे बघा असे पिल्ला एकदम खास आहेत मित्रांनो. आणि ही माळेगाव यात्रेमध्ये एक नंबर ही ना पटकावलेला या. अजून दुसरं नवीन काय आहे का आलेलं? सावण आहे बाबा ते लय कडू दिसायले.
तुमची बातमी आता झाली फेसबुकला ऑनलाईन.
हे कोणते तर
कुरबाड्या
मित्रांनो मुधोळ हंट
मुजोळ म्हणते. हा
त्यांचे पिल्ले आहेत का आपल्याकडं?
हो आहे.
कुठे? हे तर हे तर का दुसरीकडे तर?
नाही तो का तिथं एक पिल्लो आहे, पण सध्या आता माझी आपली प्रेग्नंट आहे, माझी प्रेग्नंट आहे आता, माझी येणार आहे एक चार पाच दिवसात येईल.
हा बर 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 बर.
हा
कोणती मादी आहे? मादी आणलेली नाही का?
इथं नाही, इथं नाही माझी आणलेली.
बर. तर मित्रांनो त्यांना मादी इथं नाही आणलेली. आणि ह्याचे जे पिल्लू आहे का?
ती दोन कंटिन्यू दोन वर्ष ही माळेगाव चॅम्पियन आहे.
बर, म्हणजे रनिंग मध्ये का?
हा रनिंग मध्ये गेल्या वर्षीच ह्याला भेटलेला आहे प्रमाणपत्र.
बर बर. तर मित्रांनो हे जे आहे का, हे कुत्रा दिसतोय का, हे माळेगाव चॅम्पियन सलग दोन वर्ष राहिलेला आहे. एक नंबर का?
हम्म, एक नंबर.
एक नंबर दोन वर्ष राहिलेला रनिंग मध्ये मित्रांनो. आणि जर त्याचं जर पिल्लू जर बघितलं हवा का, हे पिल्लू या किती खास पिल्लू आहे बघा, एकदम ओके मध्ये. आणि त्यांच्याकडे एक मादी प्रेग्नेंट आहे, म्हणजे ते एक चार ते पाच दिवसामध्ये येईल. आणि आपण काय करू माहिती का, जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ का? तर काय करू, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो पाच झिरो एक झिरो एक.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाऐंशी झिरो पाच झिरो एक. तर मित्रांनो हा जो मुधोळ हंट जे आहे ना, ह्या जातीचे त्यांच्याकडे एक मादी आहे आणि ती मादी प्रेग्नेंट आहे, कमीत कमी चार ते पाच दिवस घेईल. जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यांचा आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही पण माळेगाव चॅम्पियन राहिलेली ही. आणि ह्याची पिल्ले आहेत बघा. <laughs> सावंत बाबूराव गरीब दिसतोय एकदम.
चला इथं एक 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 नंबरचे इथं कुत्रे भेटतात मित्रांनो. जर आऊ गेल्या व्हा ना पुढं व्हा. तर मित्रांनो अजून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जर हे कोणते आहेत?
जाते भाऊ
हे का नाही नाही हे जे आहे का हे हेच का? तर मित्रांनो इथं जे आहे का हे डाबरमॅन आहेत म्हणा, हे पाहू शकता संपूर्ण कलर आहे तिथं. काय किंमत सांगता?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपयाला एक किलो. बर, तर मित्रांनो दहा हजार रुपयाला एक किलो म्हणतायत ते. चला बाबूराव पुढं बघू. दहा हजार रुपयाला एक पिल्लू डाबरमॅनचं. <laughs> सोंग आहे.
बाबा
हे कोणतं आहे? हे बघा, इथं एक कसं मस्त एकदम छान कुत्रे. इकडे चला, इकडे इकडे इकडे. आपण जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आपण मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशल.
मायला मी कुत्रा आणाय पाहिजे होता मग.
हा बघा कसं एवढं गळून बसले तर. हा हे जे आहे का जर्मन शेफर्ड आहे बघा, आणि ह्याची किंमत सात हजार रुपये सांगतात ते. ओ मालक फायनल किती या घ्यायचं का बाबूराव? हा फायनल किती? सात हजार म्हणतात ते. तर हे बघा मित्रांनो पिल्लू एकदम खास आहे.
क्रॉस नाही.
बाबूराव ते असलं बघा हो. हा आपल्या इकडे हे टिकत नाही. हे बघा ना हे मुदूळ. हे बघा मित्रांनो इथं जेवढे तेवढे मुदूळ हाणतच आहेत बरं. पण हा असं माझ्या अरे इथं खास पिल्ले आहेत राव हे. हा इथं पण खास पिल्ले आहेत बरं एकदम.
नाही उभास कर, सॉरी आडवास कर.
हे बघा
पाहू शकता तुम्ही वडाफोनच्या ऍड मध्ये.
चला चल समोर चल बाबूराव. हा बघितलं आपण बघा डाबरमॅन हे फिरून तिकडे चला आपण डबल. हे इथं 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 इथं. तर मित्रांनो हवा का इथं पण खास पिल्ले आहेत. हा बाया कुणाचे ते कुठले आहेत? अहमदपूर. कोणती जात आहे ह्याची? बर मित्रांनो हे लॅब आहेत म्हणा. आणि हे दाखवा. तर मित्रांनो आपण पिल्लू त्याचं काढून बघायला लागलो. बघा पिल्ले पण एकदम तयार क्वालिटीचे पिल्ले आहेत ते. हा हे बघा जबरदस्त पिल्लू या, झडपची झडप एकदम तयार.
आणि पुढं हा, ओय ओय लय कडू दिसायली कुत्री बाबूराव ती. <laughs> आणि अजून ते चला आता आपल्याला डायरेक्ट बघा इथनं अं, जनावरांच्या ह्याच्यामध्ये जायचं आपल्याला. चाव नाही बाबा बाबूराव हे. <laughs> नका नका घरी साहेब या पुढं. हे डोकोमो वडाफोन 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 वडाफोन. तर मित्रांनो आ? आ?
ह्याच्यासोबत एकदा घेऊन येऊ.
कोण्या हे अहो लय कडू ते कुत्रा बाबूराव, नका चावल बसा.
ह्याच्यात खाली बसतो हा.
हा कोणसी भैया इसकी नस्ल कोणसी आहे? जर्मन शेफर्ड. तर मित्रांनो ही जर्मन शेफर्ड आहे म्हणा बघा, एकदम गरीब आहे. त्यांना स्पेशल दाखवण्यासाठी आणलेला आहे इथं यात्रेमध्ये. आणि ते टाटा डोकोमो. चला बाबूराव, अरे, हे मस्त झोपलंय निवांत एकदम. हा भया कुठले आहेत?